घंटागाडी कर्मचाऱ्यांचे दोन महिन्यापासून पगार न मिळाल्याने याचा जाब विचारण्यासाठी कॉन्ट्रॅक्टदारकडे गेले असता तुम्हाला कामावरून काढून टाकतो अशा धमक्या वारंवार दिल्याने कॉन्ट्रॅक्टदाराच्या त्रासाला कंटाळून घंटागाडी कर्मचाऱ्यांनी जुळे सोलापूर येथील पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईलने आंदोलन करत प्रशासनाला इशारा दिला आहे.
विशाल हनुमान नागटिळक आहे. मी इथं घंटागाडीवर ड्रायव्हर या पदावर काम करतोय. माझा पगार दोन महिने झाली नव्हती. पगारचा जाब विचारला गेल्यावर पगार कमी आले याबद्दल तक्रार करायला गेल्यावर तुम्हाला काढून कामावरनं काढून काढ टाकतो अशा आम्हाला धमक्या द्यायला लागल्यात. या अशा धमक्या वारंवार आम्हाला द्यायला लागल्यात. त्यांच्या त्रासाला कंटाळून आम्ही घंटागाडीचे सर्व कर्मचारी जुळे सोलापूर येथील पाण्याच्या टाकीवर सध्या चढलेले आहेत. आमच्या जीवाभावास काय झाल्यास ही फ- सगळी जमा जबाबदारी कॉन्ट्रॅक्टदारची आहे. त्यांनी विनाकारण आम्हाला मानसिक त्रास द्यायला लागलेत. त्यांच्यामुळे आम्हाला जीवाचे काय वित्तहानी वगैरे काय झाल्यास आमची सर्व जबाबदारी त्यांची आहे.